Kalyan Dombivali मध्ये पावसाची संततधार सुरू आहे. दुपारपासून पावसाच्या अधूनमधून सरी बरसत आहेत. मात्र अर्ध्या तासापासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. पावसाचा जोर असाच कायम राहिला तर सखल भागात पाणी साचण्याची शक्यता आहे. काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज्यात पावसाचा पुन्हा जोर वाढणार आहे. mumbai ला आज येलो तर पुण्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. पुण्यासह साताऱ्यातही पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला. कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पाण्याची पातळी स्थिर होऊन संथ गतीने पसरत आहे. पाणी पातळीत चढउतार होत आहेत. सध्या 39 फूट 10 इंच इतके पाणी पातळी आहे. कोयना धरणातून 50,000 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पुन्हा पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. मनमाडमध्ये भर पावसाळ्यात प्रचंड पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मनमाड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या वागदर्डी धरणात कमी पाणी साठा शिल्लक उरलाय. तर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात ऐन पावसाळ्यात पाणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे ग्रामीण भागात नागरिकांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. खडकवासला धरणातून 21,142 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढलेला आहे. त्यामुळे विसर्ग आणखी वाढण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने 5 ऑगस्टपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केला. त्यामुळे मुठा नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. वाशिमच्या अडाण प्रकल्पाचे 5 दरवाजे उघडण्यात आले. सततच्या पावसामुळे पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी अडाण नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या प्रकल्प 68.19% भरलाय. पुण्यातील जुन्नरमध्ये झालेल्या मुसळधार पावसानं इथले धबधबे ओसंडून वाहू लागलेत. दार्याघाट परिसरातील धबधबे ओव्हरफ्लो झालेत. इथलं नैसर्गिक सौंदर्य देखील फुललेलं आहे. भंडारदरा निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. त्यामुळे भंडारदरा धरण तांत्रिकदृष्ट्या भरलेलं आहे. सध्या धरणातून 7,420 क्युसेकनं प्रवरा नदीमध्ये विसर्ग केला जातोय. धरणामधून पाणी सोडल्यामुळे रंधा धबधब्याने रौद्र रूप धारण केलेलं आहे.
Zee 24 taas.